तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुखांनी केली आहे. धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी आणि खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावरती जे आहे मोक्का अंतर्गत जो आहे तो आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आपल्यासोबत धनंजय देशमुख आहेत. काय सांगाल, वाल्मिक कराड यांच्यावरती मोक्का अंतर्गत जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला?
प्रत्येक आरोपीवर आम्ही न्यायाच्या भूमिकेत आहोत आणि प्रत्येक आरोपीवर आम्हाला म्हणजे आमची भूमिका आहे की प्रत्येक आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे, जे ह्या कटकारस्थानमध्ये आहेत, ज्यांनी भावाची हत्या केली, आणि आम्ही न्यायाच्या भूमिकेत आहोत की आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
कराड कुटुंबियांकडून म्हटलं जातं की देशमुख कुटुंबियांनी दबावतंत्र वापर केला किंवा राजकारणातून वाल्मिक कराड यांचे मकोका हा गुन्हा दाखल केला.
दबावतंत्र, न्याय मागणे हा दबावतंत्र थोडंच आहे. न्याय मागणे हा तर हक्क दिलेला आहे. संविधानिक स्वरूपात आम्ही म्हणतोय की आम्हाला न्याय पाहिजे आणि अन्याय झालाय त्याच्यावर न्याय पाहिजे आणि तो न्याय मागतोय आम्ही. न्याय मागताना आमची भूमिका आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आम्ही दुसरं एकही शब्द बोलत नाही.
पण आता नवीन SIT सुद्धा स्थापन झालेली आहे. याच्या अगोदर आपण मुख्यमंत्र्यांना ते फोटो वगैरे जे आहेत ते दाखवले होते त्या अधिकाऱ्यांचे. आता नवीन झाले, आता काय याच्यावर काय?
आम्ही भेटलो तेली साहेबांना, जे SITचे प्रमुख आहेत, आणि त्यांना सांगितलं की तपास योग्य दिशेनं झाला पाहिजे अशी गावकऱ्यांनी विनंती केली आणि त्यांनी सांगितलं की तपास योग्य दिशेनं चालू आहे.
आता सुरू आहे वाटतं का योग्य दिशेने?
आता कळेल ना अजून पुढं पुढं काय होतंय, अजून किती आरोपी आहेत ह्याच्यामध्ये, कटकारस्थानमध्ये किती सहभाग किती लोकांचा, त्यावर आपण प्रतिक्रिया देऊ.
आज पुन्हा SIT कडून आज कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे वाल्मिक कराड यांना.
ते आता चालू राहणार ना, सगळी प्रोसेस चालू राहणार.
तर दुसरीकडे रस्ता रोको करण्यात येतोय, आंदोलन करण्यात येत आहे.
आपला तो प्रश्न नाही, आपली न्यायाची भूमिका आहे, आपण न्याय मागतोय. आता कोण काय करायलंय ते प्रशासन आणि ते बघून बघतील. आपली भूमिका आहे की न्याय पाहिजे. आपला माणूस गेलेला आहे, आपला त्यांनी माणूस हिरावून नेलेला आहे, आपली न्यायाची भूमिका आहे.
आपण टाकीवर चढून सुद्धा आंदोलन केलं होतं, त्याच्यानंतर प्रशासनाकडून पोलिसांनी आपल्याला शब्द सुद्धा दिला होता की यामध्ये की योग्य रीतीने सर्व होतं. आता कसं वाटतं, योग्य रीतीने सगळं सुरू आहे की काय वाटतं?
आमची काय तीच मागणी आहे ना, योग्य रीतीने करा, आम्हाला न्याय द्या. आमची तीच भावना आहे आणि तीच भावना कायम राहणार आहे, तीच भूमिका कायम राहणार आहे.
Sunil Kamble, NDTV Marathi.